नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज मी तुम्हाला एकदम एक एक बहाणा म्हणून मी तुमच्याकडे आलेले आहे तुमच्या संगती बोलायला. अं, ते एक बहाणा म्हणून मी तुम्हाला एक स्ट्रॉबेरी ज्यूस, एक ग्लास दूध आणि अर्धी वाटी साखर. आता एक मला तुमच्या संग काही गोष्टी शेअरिंग करायच्या होत्या, तर म्हणलं असंच काय शेअरिंग करा, तर म्हणलं तुमच्या संग बोलत बोलत एक तुम्हाला टिप पण शिकवावं. कारण कसं आहे, एक एक पॉईंट शिकवायला पण खूप छान वाटतं मला. काय काय लोकांना स्ट्रॉबेरी ज्यूस तर सगळ्यांना येतो बनवायला. हे आपलं भांडं धुवून घेते पहिलं, ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आणि ह्याला असं हलवायचं. त्याच्यानंतर हे मिक्सरमध्ये असं फिरवायचं. हे बघा, आता तुम्ही म्हणसाल हे छोटी छोटी टिप पण आम्हाला शिकवते, छान वाटतं, कोणाला आवडेल बघा हे टिप माझी. हे बघा, आपल्या मिक्सरमध्ये जे पण घाण असते साईडला बसलेली किंवा साईडला ह्याच्यात, हो का, माझ्या मिक्सरमध्ये थोडीशी घाण आलेली आहे. तर तुम्ही पण तुमचा मिक्सर असा करा, एक पाण्याने खंगळा, ठीक आहे. आता हे परत एकदा असं लावा, ठीक आहे. आता तुम्ही बघू शकता हा माझा मिक्सर. आता मला काही गोष्टी तुमच्या संग शेअर करायच्या आहेत, ते तुम्हाला मी सांगते. पहिला ज्यूस बनवून घेते आणि मग तुमच्या संग क्लिअर बोलते मी, ठीक आहे. एक बघायला गेलं ना, आता ह्या मिक्सर तुम्हाला तुमच्या घरात सगळ्यांच्या घरात मिक्सर असतो, बरोबर आहे का नाही? तो हा मिक्सर घ्यायचा, बारका असो मोठा असो काय का असो. त्याच्यानंतर थोडंसं अर्धा ग्लास पाणी वाटायचं, मिक्सर गुलगुल करायचा आणि तुम्ही त्याचा बघू शकता तुमच्या घाण मिक्सरमध्ये किती निघते ते बघा आणि मग मला कमेंट करा. आधी कमेंट करू नका, मग म्हणसान की खरंच स्मिता एक एक पॉईंट तू आम्हाला शिकवते, खूप छान वाटतं आणि मला पण शिकवायला खूप भारी वाटतं. Thank you so much. आणि हे बघा, आता हे आपली स्ट्रॉबेरी, हे स्ट्रॉबेरीला मी कापली नाही, काहीच नाही, हे स्ट्रॉबेरीला मी असंच टाकते, हे बघू शकता तुम्ही, ठीक आहे. आता हे साखर आहे, टाकली साखर, ठीक आहे. आता ह्याला मी ह्याच्यामध्ये पाणी नाही, दूध नाही, काहीच नाही. पहिलं ह्याला फिरवायचं. ओ लाईट नाही चालू केली, बघा कसलंही पाणी वाटायचं नाही, दूध पण नाही वाटायचं. आता बघा तुमच्या देखताच मी पिकर काहीच बंद बिन काहीच नाही केलं. हे जे बघा असं लिक्विड झालं. का झालं तुम्हाला ते पण सांगते. तुम्ही कापून पण दूध टाकून पण हे करणार तर त्यामध्ये गुटल्या गुटल्या होतात, माहिती आहे का? तर ह्याच्यामध्ये कसल्याही गुटल्या होत नाहीत. पहिलं काय करायचं, मिक्सर घुमवून घ्यायचा असा, अजून फिरावं तुम्ही, हे बघा असा मिक्सरमध्ये ह्या गुटल्या सगळ्या निघाल्यात. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला किती दूध टाकायचं ते तुम्ही बघू शकता. आता मला स्ट्रॉबेरी ज्यूस बनवायचं, मला घेऊन पण जायचं आहे बाहेर, तर हे सगळं ग्लास वाटलं मी, ठीक आहे. हाय हाय, कलर देख के कितना मन खुश हो गया, कलर देख के कितना मन खुश हो गया. आप लोग देखो और फिर बनाओ, फिर मुझे कमेंट करके बताओ कि सच में स्मिता बहुत अच्छा बनाया, ठीक है. तो बघा, आ <laughs> चला आपला ज्यूस तयार. आता मिक्सरचं मी हे पल्प काढला. कधी कधी गलतीने पलपला निघतो, हे होतो ते होतो ना, बरोबर आहे का नाही? तर आता ह्या ग्लास मी तुमच्या देखता मी पिणार. धुवून घेते, कोणतीही गोष्ट धुवून घेते. तसंही माझ्या घरामध्ये काम चालू आहे, तर मला सगळ्या गोष्टी धुते मी. हे बघा खूप छान बनलेलं आहे. अजिबात मी तसलंही करत नाही, काहीच नाही की अलग दाखवते करते. आज बघा किती भारी वाटते आणि किती मस्त वाटते ज्यूस. हे बघा केल्यागत वाटणार, पेल्यागत वाटणार. आता हे मी बाटलीत भरून घेऊन जाणार, मला बाहेर जायचं आहे जरा कामानिमित्त. तर हे चेस काय मस्त बनलाय. तुम्ही करून बघा, पिऊन बघा आणि मग मला तुम्ही सांगा. जर तुमचं हे वाया गेलं तर तुम्हाला स्ट्रॉबेरीचे पैसे मी तुम्हाला स्वतःहून देणार, नाही दिलं तर माझं नाव बदलून ठेवा. माझा नंबर आहे बिझनेस नंबर, मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा की स्मिता आमची स्ट्रॉबेरी वाया गेली, आम्हाला चांगलं नाही वाटलं, असं तुम्ही मला बोलू शकता. आणि जर तुम्हाला आवडलं तर स्ट्रॉबेरीचे पैसे मला पाठवायचा नक्की, मी तुम्हाला आताच सांगते काय. ठीक आहे, चला पिऊन बघा. आता खूप लोक असे करणार की बाबा चांगलं बोललं तर स्मिताला पैसे पाठवायला लागतील. मला पैसे बिशे काहीच नको, ते शंभर रुपये तुमच्या मुलाला एखादं दोन पेन बिन घ्या माझ्यातर्फे, किंवा तुमच्याच पैशाने तुम्ही त्या मुलाला काही ना काही घ्या. ठीक आहे, मला तुमचे पैसे बिशे काही नको. एकदम चेस. झकास. कसं झकास कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. आहा बघा मस्त वाटलं. आता हे मी एका बाटलीत भरून घेऊन जाणार आहे, ह्या बाटलीत घेऊन जाते. जाऊस तर मी पिन, तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून. अजून जाता जाता किती वेळा पिते मला माहीत नाही, कारण मला बारा वाजता निघायचं आहे. ठीक आहे, चला हे फ्रीजमध्ये ठेवून देते. दोन मिनटं भावांनो बहिणींनो, चला आता तुमच्या संग दोन मिनटं मला बोलायचं आहे, तुमच्या संग काही गोष्टी शेअर करायच्यात. आता तुम्ही म्हणसाल मला आज माझं काम मी भा बंद केले कारण की मला बाहेर जायचं आहे. तर एक दिवस माझं काम चालू आहे, एक दिवस बंद आहे. तुम्ही म्हणसाल का असं का? त्याच्यानंतर बघा मी तुम्हाला सांगते, मी सकाळी हो काही हे इडलीचा आटा भिजाय घातलेला आहे, म्हणजे मला डोसे बनवायच्यात. ह्याच्यामध्ये मी टाकले बघा उडदाचे डाळ आणि तांदूळ. आता हे वाट्या किती घातल्या तुम्हाला सांगते.
हे बघा, ह्या चार वाट्या तांदूळ आणि दोन वाट्या उडदची डाळ. तर हे मी धुवून बिवून चांगलं भिजाय घातले, संध्याकाळी आल्यानंतर पिसीन. हे बघा, हे संध्याकाळी आल्यानंतर हे पिसून टाकीन. ह्याच्यामध्ये तुमच्याकडे मेथीचा दाणा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मेथीचा दाणा पण टाकत जावा, ठीक आहे. तर आता मी पाणी ठेवायला ठेवले, गरम पाणी करायला, मला आंघोळ करायची, पण मी आधीच खाऊन बसली. तर ह्याला झाकून ठेवायचं आहे. आणि चला मी आता का बाहेर चालते तुम्हाला दाखवते, सांगते, ठीक आहे. चला पूर्ण व्हिडिओ बघत जावा आणि मग कमेंट करत जावा, ठीक आहे. चला चला आता मी तुमच्या संग बोलते. हा ज्यूस बनवणं एक बहाणा होता. बघायला गेलं तर हे आपली हळद आपल्याला विकायची आहे. आपल्याकडे मसाला पण आहे आणि मिरची पावडर, लसूण चटणी, जवसा चटणी आणि गावरान तिखट, कांदा मसाला आणि बिना कांद्याचा मसाला ते पण आपल्याकडे आहे आणि हळद आहे. तर आपला हा ग मसाला आता बनवायचा, आता गावी जाईन बनवून घेऊन परत मुंबईला येईन मी. आता माझं कसं तारीख असते मुंबईला, हे माझं थोडंसं काम आहे चालू, त्याच्यासाठी मला जवळ जवळजवळच्या तारखा पडतात, त्या तारखाला मला जाणं गरजेचं आहे आणि मग गावाने येणं हे मला भारी पडतं. त्याच्यामुळं मी इथंच राहिले आणि घर इथं राहता राहता मी घराचं काम करून घेतलं. आणि घराचं काम का केलं की हो का दोन तीन वर्ष झालं मी घराला, म्हणजे दोन तीन कसं लॉकडाऊनमध्ये मी कलर मारला होता, त्याच्यानंतर कलर नव्हता मारला, काहीच नव्हतं. घरामध्ये एवढा बेकार झालं होतं, हालत ना खूप झालं होतं. तुम्हाला घर कलर मी दाखवते, अजून घर काय व्यवस्थित हे नाही झालं आणि पूर्ण घर कलर नाही झाला अजून, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता हे मसाला मला हळद द्यायला मला ह्याला जायचं कुठं, बघा आपल्याकडे हळद भरपूर आहे, भरपूर आपल्याकडे हळद आहे, म्हणजे गावाला पण आहे आणि इथं माझ्या मुंबईला पण आहे. आता मसाला पण मी मागवला आहे गावावरनं. आता ही हळद तर आली आपल्याकडं, आता मसाला पण मागवला आहे गावाला, मसाला बांधायला आहे थोडासा माझ्याकडे, तो मसाला आता परत मी मुंबईला मागवते. ते मसाला विकून विकून ज्याला कोणाला मसाला घ्यायचा असेल, आता मी जायची चर्चगेटला, जर तुम्ही चर्चगेटमध्ये कुठं बांद्र्याला असाल, नांदेडमध्ये असाल, कुठं असाल ते मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. माझ्या बिझनेस नंबर साईटला दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा की स्मिता मला हळद सध्याला घ्यायची, तुम्ही हळद घ्या, पहिला इस्तेमाल करो फिर विश्वास करो. <laughs> बरोबर आहे का ना? हळदीमध्ये कसलाही प्रॉब्लेम नाही. तुम्ही हळद लग तुमच्याकडं लग्न असेल, तुमच्याकडं काय कार्यक्रम असेल, मटणाचा बिटणाचा काय काय देवदेव असेल काय असेल, तुम्ही बिंदास माझ्याकडून हळद घेऊ शकता. तुम्ही वापरा आणि मग मला तुम्ही सांगा, ठीक आहे. म्हणसान की खरंच स्मिता तू हळद एक नंबर दिली, हळदमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तिथं मला बोला, कारण ही हळद एकदम मस्तपैकी जात्यावर कुटलेली हळद आहे. आता हे सगळं तुम्हाला दाखवत का नाही, कारण लोक कॉपी करतात. बघितलं ना, आता मी मसाला केला दाखवायला लागली, पण माझ्या एकटा मसाला कोण टाकू नाही शकत, हे पण तुम्ही बघितले माझा मसाला. आणि आता बघा मी जाते गावी, गावाला जाताना मस्तपैकी एकदम सामान घेते बघा, एका जागेवर जाणार आहे माल भरायला, मस्तपैकी घेणार जायफळ, इलायची, जाय तेजपत्ता, दे दालचिनी, इलायची, सगळं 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 तुझे सामान. आणि माझ्यासारखा मसाला टाकून बघायचा आणि माझ्यासारखी चव बघायची, कारण माझ्या हातामध्ये जादू आहे. कसं पण जेवण बनवलं तर चविष्ट लागतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला वाटलं तर हळद घ्यायची असेल, आता सध्या माझ्याकडे हळद आहे, तर तुम्ही मला भेटा चर्चगेटमध्ये, दादरमध्ये, अंधेरी, बोरिवली, कुठे पण तुम्ही ह्या लाईनला कुठे असाल तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा, मी तुम्हाला द्यायला. आज बघा एका ताईने सकाळी मला कुठून बरोद नाही कुठून तरी बरोदच म्हणतात त्या गावाला, मला माहीत नाही, तर त्या ताईला मी तुमच्या त्या फोन लावते किंवा त्यांचं तुम्ही रेकॉर्डिंग ऐका. त्यांनी मला सांगितलं की माझे मिस्टर वकील आहेत आणि ते आता हायकोर्टला येत आहेत, तर स्मिता तुम्हाला जर हायकोर्टात जमत असेल जायला तर तुम्ही माझ्या मिस्टरला हळद देऊन टाका एक किलो. बघा, पण ते बोलले की ताई माझ्या मिस्टरांचा व्हिडिओ काढू नका. मी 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 मला सांगू का, जोपर्यंत मी समोरच्या लोकांची परमिशन घेत नाही तोपर्यंत मी कोणाचा व्हिडिओ काढत नाही, ठीक आहे. तर त्या ताईंनी मला सांगितले, ऐका ऐका
हॅलो स्मिता, माझे मिस्टर मुंबईला आलेले आहेत. त्यांच्यासोबत ते आमदार असल्यामुळं आमदार निवास किंवा मंत्रालयात थांबणार आहेत. तर तू मसाला आणि चटणी पावडर आणि हल्दी पावडर देशील का नेऊन त्यांच्याकडे तिथे?
बघा
त्यांना पाठवलं.
बघा
ते आले असते पण त्यांना हायकोर्टामध्ये काम आहे आणि तुझा ॲड्रेस पण माहीत नाही आहे.
बघा किती चांगलं आहे. त्यांनी नंतर त्यांच्या नवऱ्याचा मी त्यांना कॉल केला, ताई माझ्याकडे जेवढं सामान आहे तेवढं मी तुम्हाला देऊ शकते. त्यांनी सांगितलं ठीक आहे स्मिता. त्यांनी आपल्या मिस्टरांचा नंबर मला पाठवला आहे, त्यांचे मिस्टर वकील आहेत, हायकोर्टला आहेत, तर त्यांना मी जाऊन त्यांना हायकोर्टला जाऊन त्यांचे व्हिडिओ नाही करणार, फक्त मी त्यांना देणार हळद, एक किलो त्यांना हळद द्यायची आहे. बाकीचं माझ्याकडे सामान नाही, तर त्यांना म्हणलं मी पोस्टाने पाठवते. ह्यांनी पहिलं पण माझ्याकडून सामान घेतलेलं आहे, मसालाही. तर अश्विनी आहेत बघा, अश्विनी राजस्थानमधून, राजस्थानमधले आहेत आणि मराठीच आहेत, आपल्या मराठीच आहेत, पण ते कामानिमित्त तिकडे राहतात. त्यांचं काम म्हणजे त्यांची मुलं तिकडे शिकतात, बाहेर गावाला शिकतात, म्हणजे बाहेर शिकतात, ते राजस्थान जागेवर शिकतात. खूप चांगली अश्विनी आहे. आणि पहिलं पण तिने माझ्याकडून मसाला घेतला, तिला पहिला मसाला पण पोचला आणि भले लेट पोचला पण पोचला. आता वाटलं तर तुम्ही तिला मी फोन करू शकते, पण उचलला ते ठीक आहे. थांबा एक मिनटं, आता सध्या तिला फोन लागत नाही, ठीक आहे, काय हरकत नाही, पण व्हॉट्सअप कॉल करत होता, ते नंतर करा मला कॉल. तर भावांनो आता मी जाईन हायकोर्टला आणि माझं पण आज काम आहे, तर त्या निमित्ताने मी तिथं देईन, त्या दादाला पण मी देऊन टाकेन हळद बिळद. तुम्हाला जर हळद घ्यायची असेल आणि मसाला मी बंद नाही केला, काहीच नाही, कारण की माझं एक चार दिवसात तीन दिवसात तारीख पडते ना, त्याच्यामुळे मी इथं राहते. आणि आता माझं काम पण आता होत आले. हां, फोन आला. हॅलो, हां ताई, अच्छा अच्छा, बोला काय चाललंय?
काय तेच आता कॉल आला होता म्हणलं लावून बघ.
अच्छा अच्छा अच्छा, मी आता निघणार आहे दहा, आता दहा वाजता अकरा वाजता मी निघेन इथं, मी त्यांना पोचन, मी हायकोर्टला गेली की त्यांना दादाला फोन करीन. हां
हो चालेल.
अच्छा, तुम्हाला पहिला मसाला भेटला ना माझा?
हायकोर्टाच्या तिथं थांबतो म्हणा.
ठीक आहे, चालेल चालेल. बरं ताई, तुम्हाला मी मसाला पाठवला होता, ते तुम्हाला भेटला ना?
हो ना, अगोदरचा भेटला ना.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. मी तिथं गेला, दादाजवळ गेला, तुम्हाला फोन लावेल माझ्या प्रायव्हेट नंबरने. हां, ठीक आहे.
हो हो.
ओके ओके ताई, ओके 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 ओके. बघा, आहो, त्यांना मसाला पहिला पोचला, पण आपण कोणाचंही ठूट नाही. हां, ज्याचे कोणाचे लेट झालं असेल ते मी समजू शकते, त्यांना मी सांगितले. आता काय लोकांचे माझे कर वेटिंग आहेत, त्यांना म्हटलं मी गावी जाऊन तुम्हाला पाठवते. आणि तरीसुद्धा यशनीसुद्धा खूप लोकांना कुरिअर केलेलं आहेत. कोणी पण म्हणावं की बाबा यशनी मला पाठवले, माहिती आहे, यशचं पण तिथं नाव असेल, याची बी ते साईन असेल कुरिअर करताना, तर यशलासुद्धा पाठव, यशनीसुद्धा तिकडं गावानं पाठवतो. कोणाला जर पाठवायचं असेल तर पाठवतो एकदम. तर thank you so much, तुम्हाला सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद बोलते की असं तुमचा सपोर्ट राहून द्या माझ्यावर. आणि माझ्या कोणता तुम्ही विश्वासाने माझ्या कोणता मसाला घेता, हळद घेता, सगळं वस्तू देता, तर मी तुमचा विश्वासघात कधीही करणार नाही, हे लक्षात ठेवा. हा माझा शब्द आहे, ठीक आहे. भले लेट का होईना पण तुम्हाला मी पाठवणार. आता मी बघा, आता मध्ये पण मी पाठवलं जळगावला, जळगाव नाशिक त्या साईडला मी आत्ता पाठवलं, यशनी पाठवलं, माझ्या भाव हां बहीणच्या पोराने पाठवलं. असं आपण कोणाचं हे नाही करत की बाबा मी पैसे घेतलं आणि गुल झाली एकदम, पण काय हरकत नाही, वरचा परमेश्वर आपल्याला बघणार आहे. तुम्ही आम्ही आहे तुमच्या माझा तुमचा माझा विश्वास आहे की तिथं लोकांनी माझ्याकडून मसाला घेतला. आणि आता मी जाऊन मसाला करेन मस्तपैकी पुन्हा एकदा जिंदगी, आणि आपल्या भावाच्या घरी जाऊन भावासंग भावजाईसंग मस्तपैकी व्हिडिओ बनवीन, तुम्हाला सगळं दाखवून भावाची पोरं बिरं सगळ्यांना, कारण मी खंदा खूप लोकांना मिस करते. आणि छान छान तुम्हाला रेसिपी दाखवीन, मस्तपैकी दाखवीन एकदम, ठीक आहे. आणि मसाला पण तुम्हाला दाखवणार एकदम, ठीक आहे. तर चला भावांना, जर तुम्हाला हा मसाला घ्यायचा असेल, हळद घ्यायची असेल, कंचंही माझ्याकडे वस्तू घ्यायची असेल तर हजार आहे. आता मी हळदीचा भाव वाढवते का माहिती आहे का, पॅकिंगला खूप पैसे लागतात, हे पॅकिंगच्या थैल्या खूप महाग आहेत, तुम्ही बघू शकता, तुम्ही पण विचार. त्याच्यानंतर ह्याचं म्हणजे ह्याचं खूप आहे, तर ठीक आहे, तुम्हाला तुम्ही वापरा आणि मग मला सांगा. आणि बाजारामधले हळद आणि ह्या हळदीमध्ये खूप फरक आहे. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही थोडंसं पहिलं घेत जावा, मग तुम्ही मला ऑर्डर करा. आता ह्या ताईने मला जवळजवळ एक किलो हळद मागितली आहे, तिला पण पहिलं आवडलं, पण ती मला परत म्हणली म्हणली की तुमचा मसाला चांगला आहे, तुम्ही आता हळद मला पाठवा. मी माझ्या घरील पण लोकं येऊन घेऊन जातात, काही लोकं म्हणतात ताई माझा व्हिडिओ काढू नको, घेऊन जातात. आता काल पण एक ताई आलेली, पण ती घरात येऊ नाही शकली कारण घरात काम चालू आहे माझं, तर तिला मी बाहेरच्या बाहेर देऊन टाकली अर्धा किलो हळद, ती पण इकडं आहे, तर देऊन टाकली तिला. तिला म्हणलं चला आमच्या घरी तुम्हाला दाखवते, तर नको म्हटली ती, घर घरात काम चालू आहे आणि मी म्हणून त्यांना आले एकदम. तर ठीक आहे, तर अजून माझं दोन दिवसाचं घरातलं काम चाल बाकी आहे, त्याच्यानंतर आपले रेसिपी पण येणार. आणि आता आपण घर बंद बिंद करून मस्त कुलूप लावून गावी जाऊ, गावानं मसाला बनवू आणि पुन्हा मुंबईला येऊ. कारण की मला एक तुम्हाला सांगते, माझं काय गावाला राहणं फिक्स नसतं आणि मुंबईला पण राहणं फिक्स नसतं, माझं येणं जाणं येणं जाणं असतं एकदम, ठीक आहे. आता मुंबईला काम असेल तर मला मुंबईला येणं गरजेचं आहे का, तर माझे कोर्ट कचेरी चालू आहे सध्या, त्याच्यामुळे मला येणं गरजेचं असतं. आता मला आता चर्चगेटला जायचं आहे, ताईचा पण मला मेसेज आला की तुम्ही येऊ शकता का चर्चगेटला, तर हो येऊ शकते, जाऊन देऊन येऊ शकते ना. आता बिझनेस करायचा म्हणलं तर कोणी कुठं पण बोललं तर जाणं गरजेचं आहे. तर तुम्ही पण चर्चगेटला असाल कुठे असाल तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. आणि लवकर पण मी हा इन्कमिंग आउटगोईंग पण चालू करणार आहे, तर तुम्ही बुकिंग करू शकता मस्तपैकी. आता सध्याला हा मी रिचार्ज करेन, इन्कमिंग आउटगोईंग सगळं चालू करेन. पण कसं म्हणजे बघायला गेलं ना, आता सध्या मला ते फोन इन्कमिंग आउटगोईंग चालू करणं मला ते सिस्टम माहीत नाही. आता मी गावी जाईन, ज्याच्याकडून करून घेतले त्याला म्हणजे मला ओपन करून दे, तो देईन मला ओपन करून. मग तुमच्या संग माझं बोलणं भाषा होईन एकदम. पण तुम्ही माझ्या संग मसाला घ्या आणि बोलत बसा, नो प्रॉब्लेम, ठीक आहे. सुखदुःखाच्या गोष्टी माझ्या संग करू शकता, शेअरिंग करू शकता. तुम्ही एकटा चाल, तुम्हाला करमत नसेल, तुम्ही मला तुमच्या माझ्याकडून तुम्ही राय घेऊ शकता. तुम्ही म्हणजे खूप काय एकामेकाचं शिकू शकता. भले मी अनपढ गवार पाचवी नापास, काय लोक बोलतात पाचवीची माणसं यूट्यूब गाजवतात. अरे यूट्यूब गाजवते म्हणून तर लोक एवढं मला प्रेम करतात. पाचवी शिकली म्हणून काय झालं, अभिमान वाटतो मला. तुमच्यासारख्या शिकलेल्या लोक तुम्ही असे बोलताय म्हणल्यावर कसं गोष्ट वाटते तुम्ही सांगा. काल एका जागा मी बघितलं, कोणी तर मला सांगितलं की बाई पाचवी नापास बाई यूट्यूब गाजवते. अरे तुम्ही बघताय म्हणून मी गाजली ना, असं तुमचं प्रेम राहून द्या, हेच मी तुम्हाला सांगते. बाकी मला काही प्रॉब्लेम नाही, जेवढी जळतात तेवढी झळा, मला काही प्रॉब्लेम नाही. एक दिवस सगळ्यांचा येतो एकदम, माहिती आहे का, देव आहे आपल्या पाठीशी. आता देवाचं मी देवाला बदली करणार आहे, समोर देणार आहे, कारण की सगळे खिळे बिळे सगळे काढलेले आहेत. आता सध्या मी तुम्हाला घर नाही दाखवू शकत, पण लवकर तुम्हाला घर मी दाखवते आणि कलर आपला कसा झाला ते पण तुम्हाला सांगते. आणि ठीक आहे, तर तुमचा सपोर्ट राहून द्या, तुमचं प्रेम राहून द्या, एवढी तुमच्याकडून मी अपेक्षा करते भावांनो. आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका, लाईक करत जावा आणि तुमचं मला प्रेमाच्या गोष्टी करत जावा. एकट्या बायला पण जगायचा अधिकार आहे. आणि मला पण आता लवकरच आमचा यश पण मुंबईला येईल, त्याचं दोन महिन्यानंतर. आता आता बारावीच्या परीक्षा चालू आहेत आणि आता अकरावीचे नंतर असतात पेपर, तर यशला सुट्टी असते जास्त अधूनमधून. तरी पण मला बोलला मम्मी ह्या हप्त्यात मी तुला भेटायला येतो म्हणून, तर त्याला म्हटलं नको येऊ आता, मीच येते गावाला. तर तुम्हाला हळद घ्यायचा असेल, मसाला घ्यायचा असेल, म्हणजे लसूण चटणी, अद्रक सॉरी लसूण चटणी, हळद, मिरची पावडर, ल जवसा चटणी आणि कांदा मसाला, हे सगळं घेऊ शकता गावरान एकदम, ठीक आहे. चला मग बाय, ऑल the best सगळ्यांना. तुम्ही पण मला आशीर्वाद द्या, मी पण तुम्हाला आशीर्वाद देते. श्री स्वामी समर्थ. निशंत होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी. हे का नाही पाठी स्वामी म्हणतात मी तुझ्या पाठीशी आहे, तू मस्तपैकी राहा, मागं वळून बघू नकोस, मोरत जा, ठीक आहे. तुम्ही पण असं करा, तुमच्या बी जिंदगीमध्ये कोण तुम्हाला त्रास देत असेल तर लक्ष देऊ नका, मोरं बघायचं. मागं कुत्री भोगतात, कुत्र्यांका लक्ष नाही द्यायचं, कारण ते आपली बराबर करू शकत नाहीत ना, मग ते भोगतात, ठीक आहे. आगे निकल जाने का, पीछे मुड़ के देखने का नहीं भाई साहब, बहिणांनो, माझ्या भावांनो बहिणींनो, लव you, bye.